खरं म्हणजे सरकारने ताबडतोब ते बॉर्डरवरून पास होतील अशी व्यवस्था खरं करण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. ते लांबच आहे, पण बांगलादेशने काही शेतीमालावर आयातीवर कर लावलेले आहेत. केळीवर कर आहे, बाकीच्या संत्र्यावर कर आहे, तोही त्यांना दूर करता आला नाही. शेख हसीनांचे आणि केंद्र सरकारचे चांगले संबंध होते, त्या काळातही त्यांना या देशातल्या शेतीमालाची निर्यात होते आहे बांगलादेशला, तर त्यांनी आयात कर कमी करून घ्यायला पाहिजे होते, पण बांगलादेशने यांचं त्यावेळी ऐकलं नाही. आज तर बांगलादेशमध्ये गोंधळाची परिस्थिती आहे, पण याचा अर्थ असा नाही की शेतीमाल पलीकडे जाऊ शकत नाही. त्यासाठी केंद्र सरकारने इंटरव्हीन करायला पाहिजे. पण कांद्याविषयी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार का विरोधी आहे कांदा उत्पादकांच्या, हे मला काही कळत नाही.